थोडं. नमस्कार मंडळी, कशा आहात? आज मी मेथीचे लाडू बनवणार आहे डिंक घालून. हे लाडू थंडीतून आपल्या शरीरासाठी चांगले असतात आणि बाळंतीण बाईसाठी पण चांगले असतात. माझ्या बाळंतपणात माझी आई नव्हती, तेव्हा माझ्या वडिलांनी हे लाडू मला बनवून दिले होते. त्या प्रकारे मी बनवणार आहे. शंभर ग्राम बदाम, शंभर ग्राम काजू आणि शंभर ग्राम डिंक घेतलाय आणि एक वाटी खोबरा, सुका खोबरा, चारशे ग्राम गूळ घेतलाय. हा एक किलो मेथी दळून आणलेला पीठ. गॅसवर कढई ठेवून त्यात तूप ओतायचं. तेल चांगलं गरम झालं का थोडं थोडं डिंक फ्राय करायचे, जास्त एकदम टाकायचं नाही, नाही तर बरोबर शिजले जाणार नाही. तर हे काढायचे. शंभर ग्राम डिंक बघा किती झाले डब्बा भरून. आता ह्याच तुपामध्ये काजू भाजून घेते. हे व्यवस्थित फ्राय करून झालं. बदाम तेही व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. सुका खोबरा भाजून घ्यायचं. मीडियम गॅसवर व्यवस्थित परतवत राहायचं, नाहीतर करपेल खोबरा. मिक्सरमध्ये बारीक करायचं, थोडं थोडं जाडसर. थोडं थंड झालं हाताने थोडंसं कुस्करायचं हातानेच. हे बघा कसं बारीक झालं. मिक्सरला लाव लावला सगळं तेल सुटेल. हे काजू बदाम हे पण हाताने असं कुस्करू शकतो थंड झाल्यावर थोडं. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. खारीक पण घालू शकता बारीक तुकडे करून, ते पण पौष्टिक असतात आपल्या शरीरासाठी. सगळं एकत्र मिक्स करायचं. थोडासा तूप घालते. आता गूळ घालायचं. गूळ चांगला मेल्ट झालं, गूळ चांगला मेल्ट झालाय. पीठ घालायचं.
व्यवस्थित मिक्स केल्यावर हे असे थाळ्यात काढायचा आणि मग लाडू बनवायची. हे झाले आपले मेथी डिंकाचे लाडू तयार.